ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विनापरवाना बंदूक व काडतूस बाळगल्याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. कणेरकर चौक कोल्हापूर येथून एका इसमाच्या ताब्यातून विनापरवाना बेकायदा बारा बोरची सिंगल बॅरेल एक बंदूक व एक जिवंत काडतूस तसेच प्लेझर मोपेड असा एकूण पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी केली. राहुल मोहन सुतार वय चौतीस, राहणार प्लॉट नंबर सहा, राजू उपाध्याय नगर, साने गुरुजी वसाहत, कोल्हापूर हा विनापरवाना बेकायदेशीर गावठी बनावटीची बारा बोरची सिंगल बॅरल बंदूक व त्याकरिता लागणारे काडतूस कब्जात बाळगून कणेरकर नगर चौक कोल्हापूर येथे येत असल्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर येथे नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार दीपक घोरपडे यांना बातमी मिळाली. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, बालाजी पाटील, ओंकार परब, अमित मर्दाने, तुकाराम राजगिरे असे कणेरकर नगर चौक कोल्हापूर येथे जाऊन राहुल सुतार यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.